प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Vaijapur तालुक्यातील खंडाळा येथे मोईन मुख्तार शहा या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. तपास योग्य दिशेने व्हावा आणि गावात जातीय सलोखा निर्माण व्हावा या उद्देशाने अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख यांचा प्रशासकीय दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस प्रशासन आणि महसूल अधिकारी यांच्याकडून माहिती घेऊन झालेल्या प्रकरणाचा योग्य तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी आणि जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे, अशा सूचना संबंधित प्रशासनाला देण्यात आल्या. यावेळी पीडित कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन करण्यात आले. कुटुंबातील एकुलता एक कमावत्या मुलाचे अपघाती निधन झाल्याने दुःख व्यक्त करून प्रशासकीय पातळीवरून पीडित कुटुंबाला मदत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, अशी ग्वाही यावेळी हुसेन शेख यांनी दिली. प्रांताधिकारी अरुण जर्राड, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, वैजापूर पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्यासोबत बैठक घेऊन प्रकरणावर चर्चा करून आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी सोबत निसार शेख, निंबूवाले, सोहेल मोमीन, आलमगीर शेख, मुस्लिम शहा, अखिल शहा, पोलीस पाटील नितीन बागुल, अशरफ खान, शफीक शेख, जावेद मोमीन, अखिल कुरेशी यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज loktantra 18साठी अयुब शहा, खंडाळा.
संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा या गावामध्ये आहे. 10-12 दिवसापूर्वी मोईन मुख्तार शाह या मुलाचा या ठिकाणी निर्घृण खून झाला होता आणि त्यानिमित्ताने या घटनेचा योग्य पद्धतीने तपास व्हावा यासाठी अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेनभाई शेख यांचा या ठिकाणी प्रशासकीय दौरा होता. त्यानिमित्ताने आज त्या ठिकाणी येऊन त्यांनी या परिवाराला सांत्वन दिलेलं आहे. या परिवारामध्ये मुख्तारची जी आई आहे ती आपल्या समोर आहे. त्याच पद्धतीने पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मला दिशेने व्हावा यासाठी जे आहे आज आपण काय काय सूचना दिलेल्या आहेत?
आज सर्वप्रथम मी पीडित परिवाराला ज्यावेळेस भेट दिली आणि समाजाच्या काही लोकांशी बोललो, ज्या काही मला त्रुटी वाटत होत्या त्यामध्ये का त्यांनी कसा त्याचा तपास केला पाहिजे, त्याच्यामध्ये CDR वगैरे तपासलेले गेले आहेत का नाही, त्यानंतर घटनास्थळी ज्यावेळेस घडलं त्याविषयी त्या दिवशी काय घडलं होतं, कोणाकोणाचे फोन्स आले होते, त्यानंतर त्यांना कोणी प्रवृत्त केलं होतं, या सर्व गोष्टी मी त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि प्रशासन यावर बारकाईने लक्ष देईल आणि झालेली घटना ही दुर्दैवी आहे, त्याच्यात प्रशासन देखील आपल्याला मदत करत आहेत, तर जो कोणी त्याचा दोषी असेल त्याच्यावर कारवाई नक्की होणार आहे.
मला हे सांगा साहेब, आता हे जे कुटुंब आहे अत्यंत गरीब आहे आणि तो एकुलता एक मुलगा असल्या कारणाने परपंच जे आहे संपूर्ण हा त्याच्यावरती डिपेंड होता. आता भविष्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाह म्हणून आपण प्रशासनाकडून त्याला काही मदत मिळेल अशा पद्धतीने काही प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहात का?
आता त्यांचे एक निवेदन त्यांनी मला दिलेलं आहे, त्या निवेदनात त्याचा उल्लेख आहे. हा मी अल्पसंख्याक आयोगाच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी, चेअरमनशी चर्चा करून हा सरकार शासनाकडे पाठवेल आणि शासनाकडून जेवढी जास्तीत जास्त मदत त्यांना मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करेल.
पण निश्चित स्वरूपात त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे का प्रशासकीय पातळीवरती त्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी प्रशासनाकडून जे आहे आर्थिक मदत मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि या ठिकाणी पोलिसांवरती जे आहे ते योग्य दिशेने तपास करतीलच याबद्दल कोणतंही दुमत नाही आणि म्हणून भविष्यामध्ये या ठिकाणी अशा प्रसंग होऊ नये यासाठी दोन्ही समाजाने एकत्र येऊन या ठिकाणी एक मिटिंगसुद्धा घेण्यात आलेली आहे आणि भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य या ठिकाणी अबाधित राहील या अशी गवाही सुद्धा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांनी दिलेली आहे. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा, खंडाळा.